भर पावसात शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात पोळ्याचा सण साजरा केला. परभणी नांदेड परिसरामध्ये वरुण राजाचे रुद्ररूप. परभणी नांदेड जाणाऱ्या गोदावरी काठावरील गावांना, नदीकाठावरील असणाऱ्या शेतांना गोदावरी नदीच्या रुद्ररूपाने मोठे नुकसान होण्याची भीती सर्वत्र तयार झाली आहे. त्यामध्ये गोदावरीच्या नदीकाठील सर्वत्र शेतामध्ये पाणी घुसून शेतकऱ्याचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासनाने ताबडतोब शेतकऱ्याचे पंचनामे करावे. ठिकठिकाणी अंतर्गत शेतात सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेताचे मोठे नुकसान झालेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांसाठी विशेष करून पूर्णा तालुका भरपूर शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याच्या शेतात बऱ्याच प्रमाणात पाणी साठल्यामुळे पिकाची जागेवर नुकसान होत आहे. तरी शेतकरी आवाज देत आहे. प्रशासनाने लवकर पंचनामा करावा असे सर्वांकडून बोलले जात आहे. आज बैलपोळा पोळ्याचा सण असताना सुद्धा सकाळपासून सतत मुसळधार पाऊस असल्यामुळे पूर्ण परिसरामध्ये पोळ्याचा सण भर पावसात साजरा केला गेला. तरी या बळीराजाला आनंदाच्या सणात पावसाने मोठी नुकसान करून शेतकऱ्याच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं दिसत आहे. रानात पाणी साचल्याने शेतकऱ्याच्या तोंडाचा घास मुसळधार पावसाने हिरावून घेतला व गोदावरी नदीला महापूर आल्यामुळे अनेक गावाचा संपर्क तुटला व परभणी, नांदेड, हिंगोली या भागात मुसळधार पाऊस पडल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. पूर्णा तालुक्यामध्ये अक्षरशः पूर्ण नाही आणि गोदावरी नदीवरील महापुरामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने इशारा दिला आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी डॉक्टर डी एम लोकडे, पूर्णा.
आज धानोरा मोत्या येथे पूर्णा तालुका धानोरा मोत्या या गावामधील गोदावरी नदीपात्रातून पाणी फुटून सर्व शेतकऱ्याच्या सोयाबीन व ऊस या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
जवळच. महेश. द्या ते.
तरी महाराष्ट्र शासनानं व तहसीलदार कलेक्टर साहेबानं धानोरा मोत्या व पूर्णा तालुक्यातील सर्व गावाचे हा व्हिडिओ पाहताच पंचनाम करण्याचे पंचनामे करण्याचे आदेश द्यावे अशी धानोरा मोत्या ग्रामपंचायत वतीने विनंती करतो.
छत्री वरी व्हाली, ती छत्री व्हाली.